मंडळी, मराठी कलाविश्वात गेल्या काही दिवसापासून कलाकारांची लगीनघाई पाहायला मिळते. फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीलाच अभिनेत्री शिवानी सुर्वे हिने लग्नगाठ बांधली, तर 14 फेब्रुवारीला मराठमोळा अभिनेता प्रथमेश परबने साखरपुडा केला. तर आता प्रथमेश बरोबरच मराठीतील आणखी एका दिग्दर्शकाने व्हॅलेंटाईन डेच्या मुहूर्तावर साखरपुडा केला आहे. तर प्रसिद्ध मराठी दिग्दर्शक समीर विद्वांसचा नुकताच साखरपुडा पार पडला. जुईली सोनाळकर बरोबर समीर विद्वांसने व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी साखरपुडा करत नव्या आयुष्याला सुरुवात केली आहे. सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत त्यांनी ही माहिती चाहत्यांना दिली. त्याच्या पोस्टवर चाहत्यांनी लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव करत त्याचं अभिनंदन केलं आहे. दरम्यान दिग्दर्शक असण्यासोबतच समीर एक अभिनेता आणि उत्तम लेखकही आहे. अनेक मराठी सिनेमांचं त्यांनी लेखन केलं आहे. तर मला काहीच प्रॉब्लेम नाही, YZ, Dhurla, Time Please, Double Seat, Anandi Gopal या सिनेमाचं त्यांनी दिग्दर्शन केलं आहे. तर सत्यप्रेम की कथा या सिनेमाचं दिग्दर्शन करत त्यांनी बॉलिवूडमध्येही एंट्री केली. या सिनेमाने बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई केली होती. कार्तिक आर्यन आणि कियारा अडवाणी या सिनेमात मुख्य भूमिकेत झळकले होते. तर आपल्या चॅनलकडून सुद्धा समीर आणि जुईलीला पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर प्रथमेश परब आणि क्षितिजा घोसाळकर या जोडीला सुद्धा पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी The Filmy Gappa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.